हम्म. आता दिसते काय?
हम्म.
ओके मध्ये. मग बावटा कशा दुखतोय?
बावटा कशाने दुखतो काय समजत नाही.
मग दवाखान्यात घेऊन जाय ना नातवाला.
काय पासा काय गेलोय बाबा.
कोण गेला? पांडू पांडू शेठ का वा- मारुती शेठ?
मारुती गेला दोनदा, बंडा पांड्या गेला दोनदा.
हा हा हा. मग
काय बावटा थांबना आणि काय कराय.
जरा चांगले एक्सरे काढायचे ना.
तर एक्सरा काढ मसनात.
कसल्या मसनात काढतात एक्सरे? हा का?
तर काय कराय.
हे तर दुखते, ते दुखते.
हे इथे दुखतं, ह्या मुंग्या येत्या सगळ्या हातात.
हा हा, मग डॉक्टर काय म्हणतोय?
डॉक्टर म्हणतो तो म्हणतो का
<laughs>
आपलं कातील बिरली देणं होतंय असं.
असं म्हणतोय व्हय?
हम्म.
बर बर.